नमस्कार, आपण आलेलो आहोत पोलादपूर तालुक्यातल्या भोगाव या गावामध्ये आणि या गावातील आपण इथं जो पुतळा, पवित्र पुतळा पाहत आहात तो आहे स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी नारायण गणपत चिकणे यांचा आणि गाव भोगाव या चिकणे कुटुंबियांनी आणि स्वतः कैलासवासी नारायण गणपत चिकणे यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले फार अमूल्य असं काम केलेलं आहे.
गाव भोगाव.
त्यांचे चिरंजीव या ठिकाणी महादेव नारायण चिकणे हे त्यांचे चिरंजीव आहेत.
महादेव नारायण चिकणे.
हे भारतीय सैनिक दलामध्ये जल विभागात सेवारत होते, आता निवृत्त झालेले आहेत. तर तुम्हाला पहिल्यांदा मी नमस्कार करतो आणि मला साहेबांबद्दल जरा माहिती द्या.
नमस्कार. हे माझे वडील नारायण गणपत चिकणे हे स्वतंत्र सैनिक, आझाद हिंद सेनेचे सुभाषचंद्र बोस यांच्या सेनेमध्ये ब्रिटिशांनी जेव्हा लढाई पुकारली तेव्हा ते जपानमध्ये आझाद हिंद सेना सुभाषबाबूंनी तयार केली, त्या सैनिक त्यांना सामील करून घेतले होते. आणि त्या काळात ते इकडे गावाकडे त्यांचा पत्ताच नव्हता. 5 वर्षे नापत्ते होते.
हा,
5 वर्ष ते आहेत का नाहीत माहितीच नव्हतं कुणाला.
मग नंतर कसं समजलं?
नंतर तिकडून त्या आर्मीने इकडे आपले इंडियाच्या लोकांनी ते पाठपुरावा करून मग ते दोन्ही माझे वडील आणि माझे सासरे बरोबरच होते.
हो काय?
आणखी इथं कोंडवेचे एक निकम ते नऱ्याचा पात्र.
तर इकडचे बरेच लोक होते त्याच्यामध्ये आणि ती जी लढाई जेव्हा जेव्हा लढाई झाली त्या लढाईमध्ये ते होते आणि बॉडीगार्ड होते दोन्ही पण.
हा
माझे आजोबा, दोन्ही आजोबा बॉडीगार्ड होते आणि त्यांनी सुभाषचंद्र बाबांचे आईचे बाबा पण.
हा ना, म्हणजे आजोबा म्हणजे बाबांचे बाबा पण आणि आईचे बाबा पण, म्हणजे हे फार मोठं तसं लौकिक आहे.
हा, आणि त्याच्यातूनच यांचं, त्या दोघांची मैत्री होती, त्याच्यातूनच माझ्या वडिलांचं आणि माझ्या आईचं लग्न झालं, ते मैत्री टिकवण्यासाठी.
हा, लग्न झालं. हा, क्या बात आहे.
तर ते आणि ते म्हणजे चालू होतं पुढं. आणि आझाद हिंद सेना नंतर जेव्हा सुभाषबाबू गायब झाले असे म्हणतात लोक, त्याच्यानंतर मग आजोबा माझे NDA मध्ये सामील झाले.
हा हा हा
तोपर्यंत आजोबा जे आहेत ते सुभाषबाबूंबरोबरच होते आणि ते त्यांची यशोगाथा आहे.
हा
इंदिरा गांधींकडून त्यांना भारतीय पुरस्कार पण भेटलेला आहे, महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार भेटलेला आहे.
हा.
आणि त्यांची सर्व्हिस म्हणजे त्यांनी NDAची पोलीसची सर्व्हिस आणि आर्मीची ही सुभाषबाबूंची आझाद हिंद सेनेचे दोन सर्व्हिस केलेले आहेत त्यांनी. असा आमचा हा परिवार होता.
खूप छान. म्हणजे हा परिवार आपला जर पाहिला तर आईचे बाबा पण आणि बाबांचे बाबा, आणि आज पाहिलं तर तुम्ही यांचे चिरंजीव आणि तुमचे चिरंजीव, हे तुमचं नाव सागर महादेव चिकणे.
माझं सागर महादेव चिकणे.
आम्हाला या निमित्ताने इथे येऊन हे फार मोठं समाधान लाभलेलं आहे. तुम्हाला पुन्हा एकदा नमस्कार. आम्ही
तुमचे पण आभार, आता तुम्ही एवढी माहिती विचारली तर.
वलन शिक्षण प्रसारक मंडळाच्या न्यू इंग्लिश स्कूल वलन या विद्यालयातून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहातून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पुन्हा एकदा नमस्कार.
धन्यवाद सर, धन्यवाद.